दंडवत हो. गोकुळाष्टामी पूजा स्वीकारु. मंडळी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गोकुळ अष्टमीचा सण कुठे व कशा प्रकारे साजरा केला ती अशी सुंदर लीळा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. गोकुळ अष्टमीचा सण सर्वज्ञांनी मेहकर या स्थानावर साजरा केलेला आहे. तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. लीळा आहे पूर्वार्धातील एकशे चाळीस क्रमांकाची. एके दिवस सकाळी उठून सर्वज्ञ बोनेबायांच्या गुंफेत गेले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे मेहकरला दहा महिने वास्तव्य होते. स्वामींची मेहकरला असताना बोनेबायांची भेट झालेली होती. बोनेबाया म्हणजे नागाईसा व कामाईसा या दोन बोनेबायांची भेट मेहकरला झालेली होती. सकाळी उठूनच अष्टमीच्या दिवशी सर्वज्ञ बोनेबायांच्या गुंफेमध्ये गेले. त्या दिवशी बोनेबायांनी माती आणून ठेवलेली होती. तेव्हा त्या घाई गडबडीत होत्या. तेव्हा स्वामी त्यांना विचारतात, बाई आजी तुमते लवड सवड मोठीसी. तेव्हा बोनेबाया म्हणतात, बा मौनदेव हो आजी गोकुळाष्टमी. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई तरी हे माती काईसी. तेव्हा बोनेबाया म्हणतात, बा मौनदेव हो तुम्ही नेना, म्हणजे तुम्हाला आज माहिती नाही का, आजी गोकुळाष्टमी, आजी श्रीकृष्ण जन्मले, याचा श्रीकृष्ण किजेल, नंदू यशोदा वसुदेवो देवकी किजेल, गोकुळ किजेल बा, फुलवरा किजे, व्रत किजे. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई श्रीकृष्ण तो काय मातीचा, नंदू यशोदा वसुदेवो देवकी ती काय मातीची, गोकुळ काय मातीचे, ती साचोकारी मानुष्य होते की, श्रीकृष्ण काय मातीचा होता.
हे होईल श्रीकृष्णू, तुम्ही हो ओ देवकी देवी, य व्रतस्थे होऊनी यथ पूजा करीती, हे मात माती परती सांडा अवघी. तेव्हा स्वामी म्हणतात की बोनेबाया हो, श्रीकृष्णदेव, देवकी माता वसुदेव, नंद यशोदा, गोकुळ ते काय मातीचे होते? ते तर साक्षात होते. गोकुळ ते साक्षात होते. तर ह्या मातीचे तुम्ही करू नका, ही माती तुम्ही टाकून द्या. तेव्हा त्या बोनेबाया मग ते माती टाकून देतात. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, श्रीकृष्ण आम्ही होऊ, तुम्ही व्हा देवकी देवी, तुम्ही व्रत करा, आमची पूजा करा, माती टाकून द्या. मग तेव्हा त्यांनी माती टाकून दिली. मग सर्वज्ञांचे भोजन झाले. सर्वज्ञ फिरण्यासाठी गेले. इकडे गुंफेमध्ये बोनेबायांनी सोजी केली. पिठाचे वळून तयार केलेला पदार्थ म्हणजे कडकणे बनवले. कडकणे हे सुरुवातीला करून घेतले. मग पुऱ्या, घुगऱ्या, सेवळ्या, गोडीसेव, भजे असा फुलोरा केला. त्या दिवशी सर्वज्ञ सकाळी लवकर फिरून आले. मग सर्वज्ञांनी आपल्या श्रीकराने फुलोरा बांधला. बोनेबाया एक एक पदार्थ स्वामींना देत होत्या आणि सर्वज्ञ ते पदार्थ त्या फुलोऱ्याला बांधत होते. मग फुलोरा फळाफुलांनी सजवला, सर्व तयारी केली. संध्याकाळच्या वेळी सर्वज्ञांना उटणे लावून स्नान घातले. सर्वज्ञांचे भोजन झाले. मग ज्यावेळी म्हणजे रात्रीचे बारा वाजता जेव्हा भगवान श्रीकृष्ण अवतार जन्मले होते त्यावेळी सर्वज्ञांनी आपली श्रीमूर्ती लहान केली. त्यांनी बालरूप धारण केले. सर्वज्ञ कामाईसांच्या मांडीवर बसले. सुंदर श्रीमूर्ती मनमोहक बालक दिसू लागले. नागाईसाने व्रत धरून उत्तम पूजा केली. कामाईसाने असा वरती पालव घेऊन मागच्या बाजूने दोन्ही पदराने माथा बांधला. खीर केली, वाण दिले. सर्वज्ञांना उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली. तेथेच भोजन झाले. गुळा झाला, विडा झाला. कामाईसा उपवास करत होती. तेव्हा सर्वज्ञ त्यांना म्हणतात, बाई तुम्ही जेवा.
तेव्हा त्या म्हणतात, जी जी आज गोकुळाष्टमी, मी उपवास करीन. तेव्हा स्वामी म्हणाले, बाई, देवकी मातेच्या उदरी जेव्हा श्रीकृष्ण जन्मले होते तेव्हा काय देवकी देवीने उपवास केला होता काय? पेज तरी खाल्ली होती ना? मग त्या सर्वज्ञांच्या पंक्तीला जेवली. मग निद्रा झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ फिरण्यासाठी निघाले. तेव्हा नागाईसाने म्हटले, बा मौनदेव हो, आज लवकर या, मग मी तुमच्या पंक्तीला पारणे करील. नागाईसा व्रतस्थ होती. तिने सर्वज्ञांना स्नानासाठी वस्त्र दिले, उटणे लावले. मग सर्वज्ञांचे स्नान झाले, पूजा अवसर झाला. मग सर्वज्ञांचे भोजन झाले. मग सर्वज्ञांच्या पंक्तीला त्यांचे पारणे झाले. तर मंडळी, अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी देवांनी या बोनेबाया म्हणजेच नागाईसा व कामाईसा यांच्यासोबत श्री क्षेत्र मेहकर या स्थानाला स्वामींनी गोकुळाष्टमीचा सण साजरा केलेला आहे. श्री चक्रधर देव मेहकरला गोकुळ अष्टमी करिलीला. सडा समार्जन रंग माळिका चौकासी फुलोरा बांधिला. खीरपुरी या तळीव वळीव षडरस उपहार रांधियला. मर्दना मादने दिव्य वस्त्रधारी मातृत्व नागाई कामाईला. मध्यरात्री बालत्व स्वीकरे तो कृष्ण रूपे स्वामी नटला. आनंदे दुदंबी सुरवर दाटी सोहळा सुमंगळ गुंफेला. गोकुळीचे सुख मेहकरला दसमास नव नव सुलीला. दास कवी श्री चरणी विनवी श्रीकृष्ण दावा मजला, श्रीकृष्ण दावा मजला. मंडळी, अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बोनेबायासोबत मेहकर या स्थानी सर्वज्ञांनी गोकुळ अष्टमी पूजा स्वीकारू अशी लीळा केलेली आहे. ही लीळा आपण जन्माष्टमी गोकुळाष्टमीच्या दिवशी सर्वांनी श्रवण करावी आणि अशाच प्रकारे लीळा चरित्राच्या आधारावर आपण सुद्धा आपल्या संसारी हा सण अतिउत्सवाने साजरा करायचा आहे. पुन्हा तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.